हॅलो मदर्स, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले YouTube channel Yogita Mom of थ्रीवर. मागेच मी एक DIY गेमचा व्हिडिओ शेअर केला होता. त्यातच मी तुम्हाला सांगितलं होतं की अजून एक DIY game मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर सांगितल्याप्रमाणे दुसरी DIY game मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे card sheet board, electric hot gun, scissor, pencil, काही कलर्स, आईस्क्रीम स्टिक्स. जर तुमच्याकडे कार्डशीट बोर्ड अवेलेबल नसेल तर तुम्ही अशाप्रमाणे बॉक्स, एखादा जुना बॉक्स असेल घरात तर त्याचा देखील वापर करू शकता किंवा कार्डशीट पेपर मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतात, ते तुम्ही आणू शकता. असे जुने बॉक्सेस मी नेहमीच जपून ठेवत असते, जेणेकरून जेव्हाही मला गरज वाटेल तेव्हा मी त्यांचा कोणत्याही DIY क्राफ्टसाठी उपयोग करते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मला या बॉक्सचा फक्त एकच भाग लागत आहे, म्हणून तो मी सीझरने कट करून घेत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा DIY बनवत असताना मला काही प्रॉब्लेम्स फेस करावे लागले, पण माझ्या चुका बघून तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकायला मिळेल आणि तुम्हाला ते प्रॉब्लेम्स फेस करावे लागणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला एक रँडम सर्कल ड्रॉ करून घ्यायचा आहे. तो आधी कट करून घ्यायचा आहे आणि सेम साईजचे सर्कल्स त्या राहिलेल्या पट्टीवर मार्क करून घ्यायचे आहेत. आता मार्क केलेले सर्व सर्कल्स तुम्हाला व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. जसं की मागच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलं होतं की मुलीच्या शाळेत दिवाळी कार्निवलनिमित्त गेम स्टॉल अरेंज केला होता आणि त्यामध्येच माझा हा DIY game main game होता. नेक्स्ट डे स्कूलमध्ये हा इव्हेंट होता आणि आदल्या रात्री मी हा DIY game बनवत होते. नेक्स्ट डे सकाळी लवकर जावं लागणार असल्यामुळे मला रात्रीतून कसंही करून हा गेम कंप्लीटच करायचा होता. इथे आपले 5 सर्कल्स कटआउट्स तयार आहेत. अशा पद्धतीने आपल्याला दुसऱ्या पट्टीवर देखील 5 सर्कल्सचे मार्क करून घ्यायचे आहेत आणि त्यांचे देखील कटआउट्स करायचे आहेत. माझ्याकडे ॲक्रेलिक पेंट्स अवेलेबल होते म्हणून मी ॲक्रेलिक पेंट्सचा वापर केला. तुमच्याकडे ज्याही पद्धतीचे कलर असतील त्या पद्धतीचे कलर तुम्ही इथे वापरू शकता. अशा पद्धतीने आपल्याला सर्व सर्कल कटआउट्स कलर करून घ्यायचे आहेत. माझ्याकडे कमी कलर्स अवेलेबल असल्यामुळे मी एकच कलर 2 कटआउट्सला दिला आहे. जर तुमच्याकडे कलर्स नसतील पण कलर पेपर असतील तर याच सर्कलच्या साईजचे कलर पेपर्सचे कटआउट्स कट करून तुम्ही ते देखील यावर पेस्ट करू शकता. माझ्या मुलींना माझी मदत करायची होती, पण मला ही DIY game खूप फास्टमध्ये कंप्लीट करायची होती, कारण रात्रीचा खूप उशीर झाला होता आणि नेक्स्ट डे तर इव्हेंट होता, तोही सकाळी लवकरच.
अशा प्रकारे आपले 10 कटआउट्स कलर करून तयार आहेत. आता आपल्याला अजून दोन सर्कल शेप कटआउट्स लागणार आहेत. माझ्याकडून इथे चुकून 3 केले गेले होते, पण आपल्याला 2च लागणार आहेत. आपण एक्स्ट्रा जे 2 कटआउट्स केले आहेत त्यावर आईस्क्रीमच्या काड्या अशा प्रकारे आपल्याला स्टिक करून घ्यायच्या आहेत. आता इथेच माझी एक मोठी चूक झाली होती. इथे मी इलेक्ट्रिक हॉट गन चुकीच्या पद्धतीने वापरल्यामुळे मला इथे थोडासा प्रॉब्लेम झाला. तर इलेक्ट्रिक हॉट गन मी हॉट होऊ न देताच वापरायला सुरुवात केलं. त्याच्यामुळे इथे ज्या प्रकारे तो ग्लू यायला हवा स्टिकी, तो तसा येत नव्हता आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तो जो दुसरा सर्कल आहे तो वरतून चिकटला जात नव्हता. तर इलेक्ट्रिक हॉट गन वापरताना ती आधी हॉट होऊ द्यायची असते आणि मगच ती वापरायला घ्यायची असते. पण मला खूप जास्त उशीर झाला असल्याने माझी खूप घाई चालली होती की मला खूप पटपट हे सर्व कंप्लीट करायचं आहे. नंतर आपला राहिलेला जो कार्डशीट बोर्ड होता त्याचा हाफ पार्ट अशा प्रकारे मी हे ट्रँगल्स बनवण्यासाठी वापरला आहे आणि हाफ पार्ट हा बेससाठी मी वापरणार आहे. तर त्यातला एक जो ट्रँगल आहे त्याला आपल्याला अशा पद्धतीने जे आपले सर्कल कटआउट्स आहेत आधी त्या साईजचं सर्कल काढून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्या आउटर लाईनला थोडी स्पेस सोडून एक मोठा सर्कल काढायचा आहे. आपण जो आउटर सर्कल ड्रॉ केला आहे त्या साईजचं आपल्याला तो सर्कल शेप कट करायचा आहे, जो अशा पद्धतीने दिसेल. आता आपले जे सर्कल कटआउट्स आहेत त्याला आपल्याला नंबरिंग द्यायचं आहे 0 to 9पर्यंत. इथे मी माझ्याकडे जे पेंट्स आहेत त्यातलाच व्हाईट पेंट त्याचा यूज करून मी इथे नंबरिंग केलं आहे, जेणेकरून व्हाईट कलर जास्त छान पद्धतीने हायलाईट होईल. तुम्ही इथे जर तुमच्याकडे व्हाईटनर असेल तर त्याचा देखील वापर करू शकता. तुमच्याकडे जर मार्कर्स असतील ग्रीन, ब्लॅक तर त्याचा देखील तुम्ही इथे नंबरिंगसाठी वापर करू शकता. इथे आपले जे सेंटर सर्कल कटआउट्स आहेत त्याला मी इथे कात्रीच्या साहाय्याने होल करून घेतला आहे आणि ते होल मोठं करण्यासाठी मी इथे स्क्रूड्रायव्हर वापरला आहे. हेच तुम्ही कटआउट्स स्टिक करण्याच्या आधी सुरुवातीलाच सेंटर होल करून घेऊ शकता, पण मी जसं सांगितलं की गडबडीमुळे मी ते नंतर माझ्या लक्षात आलं की अरे आपल्याला तर तिथे सेंटर होल करायचं होतं, ते राहून गेलं, ते मी नंतर केलं. तर अशा पद्धतीने आपल्याला मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्हाला सेंटर होल करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला म्हणजे आपली गेमच आहे स्पिनिंगची, तर हे जे आपले नंबर्स आहेत ते स्पिन व्हायला हवेत, त्यासाठी मी तिथे सेंटरला पेन्सिल, आता माझ्याकडे अवेलेबल पेन्सिलच होती त्यामुळे मी तिथे पेन्सिलचा वापर केला आहे. तर त्या पद्धतीने पेन्सिल मी त्याच्यामध्ये अडकवली आहे. अशा पद्धतीने आपला जो राहिलेला एक कार्डशीट पेपरचा पार्ट होता त्याला मी ॲज अ बेस यूज केला आहे. इथे ॲक्च्युली हॉट गन यूज करायची होती, पण काही प्रॉब्लेम झाल्यामुळे हॉट गनला मी इथे फेविकॉल यूज केला. नंतर मी थोडासा प्रयत्न करून बघितला की याच्याने स्टिक होतं आहे का, पण ते स्टिक होत नव्हतं. फेविकॉलने हे स्टिक होऊ शकत नाही, स्टेबल राहत नाही. आणि थोड्या वेळाने माझी हॉट गन देखील चालू झाली, वर्क करू लागली आणि फायनली मी हे हॉट गनने स्टिक केलं आणि खूप छान स्टिक झालं ते. नंतर थोडं पण ते हललं नाही. आता इथे आपली स्पिनिंग गेम तयार आहे. तर नंबर स्पिन केल्यानंतर सर्कलमध्ये जो नंबर येईल त्या नंबरसाठी आपण गिफ्ट ठेवलेले आहेत मुलांसाठी. तर आपण गिफ्ट देखील बघूयात की काय असतील. पण त्याआधी मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही गेम आवडली का आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे मी मुलांसाठी हे गिफ्ट्स आणलेले आहेत. इरेझर आहेत, शार्पनर आहेत, स्केच पेन आहेत, शार्पनर विथ इरेझर आहेत. तर इथे कलर पेन्सिल्स देखील आहेत. मी इथे ग्लिटर पेन आणले होते आणि तेही मी म्हणजे एक एक पेन एक एक नंबरला गिफ्ट देणार आहे. आणि हे विनिंग गिफ्ट्स आहेत. आपली गेम जी आहे स्पिन टू विन असं गेमचं नाव आहे. इथे या गेमसाठी आपण 10 रुपीज तिकीट ठेवलं होतं. मुलांनी गेम खूप एन्जॉय. इथे अशा पद्धतीने मी टेबल अरेंज केला होता, म्हणजेच गेम स्टॉल अरेंज केला होता. इथे श्रेष्ठा सगळ्यांना गेम समजावून सांगत होती आणि गिफ्ट्स देखील तीच देत होती आणि पैसे देखील तीच कलेक्ट करत होती. नंतर इथे श्रेष्ठाच्या प्रिन्सिपल मॅम देखील गेम खेळायला आल्या होत्या. त्यांना देखील गेम फार आवडली. खूप क्रिएटिव्ह गेम आहे अशी त्यांची कॉम्प्लिमेंट होती. आणि इथे श्रेष्ठा त्यांना गेम समजावून सांगत आहे. त्यांनी इथे स्पिन केलं, त्यांना त्यांचा नंबर 2 होता आणि 2 नंबरला आपण इरेझर्स ठेवले होते आणि त्यांनी लगेच स्कॅन करून पेमेंट देखील केलं. आणि आपली जी छोटीशी इथे शॉपकीपर आहे तिला त्या दाखवत होत्या, तुमचं पेमेंट झालं बरं का, आणि ते जे इरेझर होतं तिलाच त्यांनी ॲज अ गिफ्ट म्हणून दिला. तर इथे मॅमने आपली जी दुसरी DIY game होती ती देखील एन्जॉय केली. आणि या गेमसाठी आपण कोणतेही चार्जेस ठेवले नव्हते. हे फक्त मुलांना फन म्हणून आपण इथे ठेवलं होतं. याला चार्जेसही नव्हते आणि गिफ्ट्सही नव्हते. तर अशा प्रकारे सर्व मुलांसोबत टीचर्सने देखील गेम खूप एन्जॉय केली. मुलांना खूप मजा आली, श्रेष्ठालाही मजा आली आणि विशेष म्हणजे मलाही खूप छान वाटलं की मी बनवलेली गेम सर्व मुलांना खूप आवडली. काही मुलं परत परत येऊन डबल गेम खेळत होते, त्यांना डबल डबल गिफ्ट्स मिळत होते. तर आपण सर्वच नंबर्सला गिफ्ट ठेवले होते, एकही नंबर ब्लँक ठेवला नव्हता.
आणि तुम्हाला वाटत असेल तर, तुम्हाला थोडंसं काही क्रिएटिव्ह अजून करायचं असेल तर तुम्ही एखादा नंबर ब्लँक ठेवू शकता की तो नंबर आला तर कोणतंही गिफ्ट नाही मिळणार. पण छोट्या मुलांचं मन नाराज करायला नको म्हणून मी सर्वच नंबर्सला गिफ्ट ठेवले होते, जेणेकरून त्यांना खूप छान मजा येईल. तर कसा वाटला आजचा आपला हा व्हिडिओ, गेम कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.